Khanapur तालुक्यामध्ये वाळू माफियांचा सुळसुळाट. khanapur तालुक्यातील मंतुर्गे गावात वाळू माफियांचे खुलेआम धंदा सुरू आहे. संबंधित अधिकारी व तहसीलदार झोपलेत की झोपायचे सोंग घेतले आहेत, अशी चर्चा khanapur तालुक्यात सर्वत्र होत आहे. दररोज सुमारे 25 ते 30 गाड्या वाळू वाहतूक करताना राजरोस वावरत आहेत. या रस्त्याने ये जा करणाऱ्या इतर वाहन व तसंच नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. यामध्ये वन विभाग व तहसीलदार कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी यांचे संगनमत झाले आहे की काय, असे बोलले जात आहे. वाळू वाहकधारकांना नेमका कुणाचा वरदहस्त लाभला आहे याची एक कोडेच पडली आहे. khanapur तालुक्यातील कोणकोणत्या ठिकाणी वाळू उपसाचे काम राजरोसपणे सुरू आहे याचा व्हिडिओ आमच्याजवळ आहे. त्याकरिता त्वरित khanapur तालुक्यातील अधिकारी, संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवले जातील. Kumuda TV bureau news, Khanapur.